रामकृष्ण हरी, मी आदिनाथ आणि तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आनंद इथे आहे. खरा आनंद इथे आहे म्हणजेच आपल्या यूट्यूब चॅनलवरती, कारण इथं घेतलं जातं त्या देवाचं नाव, त्या भगवंताचं नाव, ज्याच्यामुळं आपण बोलतोय, ज्याच्यामुळं आपण ऐकतोय. चाले हे शरीर कोणाचे असते, कोण बोलविते हरवीन, त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी आपण करतोय, राईट. देखवी ऐकवी एक नारायण, आपला दाखवणारा बोलणारा तोच आहे, राईट. त्याच्या नावामध्ये आनंद आहे, त्याच्यामुळं तुम्ही पण या ठिकाणी चॅनलवरती आनंद घेत आहात त्या देवाचं नामस्मरण करून किंवा ऐकून. आज मी एका वेगळ्या मुद्द्याला थोडंसं मुद्द्यावरती बोलणार आहे. तो म्हणजे अलीकडच्या काळामध्ये, म्हणजे एक 10-15 दिवस म्हणा किंवा एक महिन्याचा कालावधी झाला असेल, त्याच्यामध्ये स्त्रियांवरील अत्याचाराचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. भारतात असेल किंवा महाराष्ट्रात असेल, खूप मोठ्या प्रमाणात स्त्रियांवरती अत्याचार होत आहेत. कुठंतरी समाजामध्ये किंवा पुरुषी व्यक्तीमध्ये, पुरुषी व्यक्तिमत्वामध्ये कुठंतरी ज्ञानोबारायांचे, तुकोबारायांचे विचार कमी पडत आहेत. जर त्यांचे विचार त्यांच्यामध्ये रुजले असते तर हे असं घडू शकत नाही. ज्या व्यक्तीच्या विचारामध्ये ज्ञानोबाराय आहेत, ज्या व्यक्तीच्या विचारामध्ये तुकोबाराय आहेत, ती व्यक्ती ते करू शकत नाही, राईट. म्हणून तो विचार आपल्याला करणं गरजेचं आहे. एका सामाजिक व्यक्ती म्हणून एका समाजानं तो विचार करणं गरजेचं आहे. त्यावरती असणारा एक सुंदर लेख मी वाचत होतो आणि तो व्हिडिओ बनवावा असा मला वाटला, त्यामुळे तो व्हिडिओ मी बनवतो आणि तो लेख तुम्हाला वाचून दाखवतो की बघा काय होतं, बलात्कार करणाऱ्या आरोपीस कठोरात कठोर शिक्षा आणि आत्ताच्या आत्ता फाशी, हे आपण म्हणतो, बरोबर आहे. आणि आपण ऐकलंसुद्धा, आत्ताच्या आत्ता फाशी झालीच पाहिजे. पण होईल का हो? नाही होणार, कारण आपला कायदा तसा नाही आहे. आपला कायदा तसा नाही आहे की एखाद्यानं बलात्कार केला डायरेक्ट फाशी द्या, नाही आहे. तसा कायदा आपला नाही आहे. पूर्ण पुरावे बघणार, न्यायालयीन प्रक्रिया होणार, then जे काय कलम असेल ते कलम लावणे जाणार. फाशी होण्यासाठी खूप वेळ लागणार, खूप वेळ लागणार. तसा आपला कायदा नाही आहे. पण आपण, मला काय म्हणायचं आहे बघा, आपण कायद्याची वाट बघायची का? तर बलात्कार होऊ नये याच्यासाठी आपण मुळात काय केलं पाहिजे हे पण खूप महत्त्वाचं आहे. पण आत्ता जर तुम्ही बघितलं तर त्याला शिक्षा कशी होईल यावर सामाजिक आणि राजकीय स्तरावर खूप चर्चा होते, आंदोलने होतात. म्हणजेच बलात्कार झाल्यानंतर काय झालं किंवा काय केलं पाहिजे यावर सगळ्यांनी लक्ष केंद्रित केलेलं आपल्याला दिसतं. परंतु मुळात लक्ष केंद्रित केलं दिसतं, परंतु मुळात बलात्कार होऊच नये यासाठी काय केलं पाहिजे याबाबत राजकीय सामाजिक स्तरावर कोणीही गंभीरपणे विचार करताना दिसत नाही. ॲट the reality कोणीही गंभीरपणे विचार करत नाही की होऊ नये म्हणून आपण काय केलं पाहिजे.
आपण फक्त यावरून असं दिसतं की बलात्कार हे होतच असतात आणि होतच राहणार, हे मान्य करून आपण फक्त कठोर शिक्षाच बघू अशी समाजाच्या नेत्यांची मानसिकता झालेली दिसत आहे, खरंच दिसत आहे. ही स्थिती महिलांसाठी अत्यंत चिंताजनक आहे. ज्ञानोबारायांच्या महाराष्ट्रामध्ये, तुकोबारायांच्या महाराष्ट्रामध्ये जर अशी स्थिती असेल तर खरंच ही स्थिती चिंताजनक आहे असं का नाही म्हणायला लागेल, तर म्हणायच लागेल. कारण कठोर शिक्षेने बलात्कार कमी होत नाहीत हे गेल्या काही काळात आपल्याला दिसून आलेलं आहे. कठोर शिक्षा केली म्हणजे बलात्कार कमी झाले का? नाही ना. दिली ना निर्भया केसमध्ये फाशी दिली तरीही बलात्कार कमी झाले का? नाही दिले, नाही झाले. समाजाची ही अशी मानसिकता बदलणं आवश्यक आहे. बलात्कार करणारे पुरुषच असतात, त्यांचा जन्म स्त्रीच्या पोटी झालेला असतो आणि त्याच्या मातेनंच त्याचं संगोपन केलेलं असतं. हे संगोपन करताना ऐका, संगोपन करताना घरातूनच लहानपणापासूनच त्यांच्यावर महिलांचा सन्मान करण्याचे संस्कार केले जावेत. खूप महत्त्वाचं वाक्य आहे. लहानपणापासूनच त्यांच्यावरती संस्कार असले पाहिजे. लहानपणापासूनच त्यांना भजनाची, कीर्तनाची आवड आपण जोपासली पाहिजे. तुम्हाला सर काय होईल भजनाने आणि कीर्तनाने काय होईल? जर एखाद्या व्यक्तीच्या डोक्यामध्ये ज्ञानोबारायांचे, तुकोबारायांचे विचार असतील तर तो व्यक्ती त्या मार्गाला जाऊच शकत नाही, हे मी ठामपणे सांगू शकतो. <clears throat> यासाठी कुटुंब, समाज, जात, धर्म या स्तरावर आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यासाठी राजकारणी लोकांनी आपलं मतभेद बाजूला सारून अशी पिढी घडवण्यास प्रोत्साहन दिलं पाहिजे. अशी पिढी कधी घडेल? तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. कीर्तनामध्ये जर तरुण असेल तर तरुणांच्या डोक्यामध्ये आपलं कर्तव्य आणि विचार या दोन्हीची सांगड होऊन तो आपलं काम करेल. या बाकीच्या मार्गाला कधीच जाणार नाही. बलात्काराची विकृती घेऊन वाढणार नाही बघा. आणि या योग्य येणारी पिढी तरी आहे ना, ती बलात्काराची विकृती घेऊन वाढणार नाही हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. त्यांच्यावर चांगलं संस्कार केलं पाहिजे. परंतु असे काही होण्याची साधी लक्षणं देखील दिसत नाहीत. पण असं कोण करताना दिसत नाही बघा तुम्ही, नाही दिसत. आता हा सुद्धा व्हिडिओ जास्त लोक नाही बघणार, नाही बघणार. उलट गेल्या काही वर्षात काही बलात्कारी लोकांचा जाहीर सन्मान करणे, बलात्काराचा निषेध करायचे की नाही ते पीडिता आणि आरोपी यांची जात, धर्म, राजकीय बांधिलकी पाहून ठरवणे, अशा प्रकारामुळे बलात्कारासारखा घृणास्पद प्रकार हा महिलांवरील मानवतेवरील अत्याचाराचा प्रकार न राहता जात, धर्म, पक्ष सापेक्ष प्रकार झाला आहे. हे चित्र बदलण्यासाठी सर्व धर्म, जाती, राजकीय पक्ष यांनी निदान या एका मुद्द्यावर तरी एकत्र येऊन आरोप प्रत्यारोप न करता, अशा गुन्ह्यांचे राजकारण धर्मकारण न करता गंभीरपणे गंभीरपणे काम करणे अत्यंत गरजेचे आहे. त्याऐवजी जमावाच्या मानसिकतेमागे जर सारे फरफटत जात राहिले तर कायद्याचे राज्य ही संकल्पना मोडीत काढावी लागेल.
झुंडींच्या मानसिकतेला कधी काही निष्पाप देखील बळी जाऊ शकतील आणि एवढे करून बलात्कार व्हायचे ते होतच राहतील आणि स्त्री ही कायम होरपळत राहील. त्यामुळे माझीसुद्धा सर्वांना विनंती आहे, ज्ञानोबरायांचे विचार, तुकोबरायांचे विचार, सर्व संतांचे विचार आपल्या मनामध्ये ठेवा. जेवढे काय तरुण ह्या व्हिडिओला बघतील, कितीही बघू द्या, आपला चॅनल खूप मोठा नाही, छोटा आहे, पण in the sense video viral झाला, जेवढे काय तरुण या व्हिडिओला बघत असतील सगळ्यांना प्रामाणिकपणे विनंती आहे की ज्ञानोबारायांचे तुकोबारायांचे विचार तुमच्या मनामध्ये रुजू द्या, डोक्यामध्ये रुजू द्या, जेणेकरून आत्ताची पिढी नव्हे तर आपली येणारी पुढची पिढीसुद्धा एका चांगल्या विचाराने जन्माला येईल, त्यांच्यामध्ये बलात्काराची विकृती त्यांच्या डोक्यामध्ये येणार नाही, ही आशा मी व्यक्त करतो आणि या ठिकाणीच हा व्हिडिओ थांबवतो. मला फक्त हा विचार तुम्हाला सांगायचा होता, कठोर शिक्षेपलीकडचा विचार आपल्या डोक्यामध्ये आला पाहिजे. फक्त शिक्षा करा, शिक्षा करा, शिक्षा करा नाही, तर आपण ते होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे, आपण एक व्यक्ती म्हणून, आपण एक पुरुष म्हणून काय करू शकतो हे आपण बघितलं पाहिजे. एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. सगळ्यांना रामकृष्ण हरी. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ सगळ्यांना पाठवा, व्हॉट्सॲप ग्रुपवरती शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करायला विसरू नका. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.